3 दिवसात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल न झाल्यास शहादा बंदचा इशारा, आदिवासी संघटनांचा पोलीस प्रशासनास अल्टिमेटम. शहादा येथे भारतीय स्वाभिमान संघ व अन्य आदिवासी संघटनांनी विधान परिषदेचे सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांच्यावर तीन पाट असा जातीय अपमान करणाऱ्या वक्तव्याप्रकरणी ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत 3 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. अन्यथा शहादा तालुका बंद ठेवून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा संघटनांनी दिलाय. दिनांक 16 मे 2025 रोजी आदिवासी संघटनांनी शहादा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली होती. परंतु आजतागायत गुन्हा दाखल न झाल्यामुळे संतप्त आदिवासी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलन केले. या प्रकरणी तक्रारदारांचे जबाब नोंदवले असूनही कारवाई न झाल्याने आदिवासी संघटनांनी पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहादा येथे पार पडलेल्या एका कार्यक्रमात रघुवंशी यांनी तीन पाट हा जातीयवाचक अपमानास्पद शब्द वापरून आदिवासींचा जाहीर अपमान केल्याचा आरोप आहे. यावेळी त्यांनी "अपने लेवल की लोकांशीच बोलतो" असे वक्तव्य करून आदिवासींची लायकी कमी लेखल्याचा आरोप आदिवासी नेत्यांनी केला आहे. या घटनेचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवण्यात आले होते. यानंतरही पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नसल्याने भारतीय स्वाभिमान संघ, भारत आदिवासी संविधान सेना, बिरसा फायटर्स यांच्यासह इतर संघटनांनी तीव्र भूमिका घेतली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना देण्यात आलेल्या निवेदनात संघटनांनी विचारले आहे की आतापर्यंत ॲट्रॉसिटी अंतर्गत किती गुन्ह्यांमध्ये अटक केली गेली आहे आणि का गुन्हा दाखल करण्यात टाळाटाळ केली जाते? यावेळी रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव, भारतीय स्वाभिमान संघ, रवींद्र वळवी, कार्याध्यक्ष, भारतीय आदिवासी संविधान सेना, सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष, बिरसा फायटर्स, योगेश गावित, सामाजिक कार्यकर्ता पंकज वळवी, अजय वळवी, सुरेश पवार, दिलीप मुसळदे आदी उपस्थित होते. आगामी 3 दिवसात चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गुन्हा दाखल न झाल्यास शहादा बंद व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी दिलाय. या आंदोलनाचे सर्वस्वी परिणाम व जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील असे भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी स्पष्ट केले.
आज विविध आदिवासी संघटनेच्या माध्यमातून शहादा पोलीस स्टेशन या ठिकाणी चंद्रकांत रघुवंशी यांनी 16 तारखेला त्याच्या जाहीर सभेमध्ये आदिवासी संघटना, आदिवासी समाजाचा जो अपमान केला होता, त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याबाबत आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. आजच्या दिवशी आम्हाला जबाब घेण्यासाठी या ठिकाणी बोलवलं. आम्ही जबाब दिले, परंतु पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करून घेण्यासाठी म्हणून आम्हाला असं दिसते टाळाटाळ करते, अशा प्रकारचं आमचं लक्षात येत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला, पोलीस स्टेशन असो, उपविभागीय पोलीस अधिकारी असो, यांना भेटून आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिली आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा जर तुम्ही दाखल करत नसाल.
तर लवकरच आम्हाला शहादा तालुका बंद करावा लागेल. याबाबत आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिलेली आहे. आणि पोलीस प्रशासन हे मोठ्याचं संरक्षण करतं आणि या ठिकाणी आदिवासीच्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याच्या बाबतीमध्ये उदासीनता दिसून येते, म्हणून आम्ही लवकरात लवकर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केली आहे. आणि गुन्हा दाखल करायला विलंब केल्यास पुढच्या होणाऱ्या भविष्यामध्ये जो शहादा तालुका बंद होईल, नंदुरबार जिल्हा बंद होईल, याला सर्वस्वी जबाबदार पोलीस प्रशासन असेल, अशा प्रकारची आम्ही त्यांना स्पष्ट कल्पना दिली आहे. जय हिंद, जय भारत, जय संविधान. जय संविधान.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा.